नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 14 डिसेंबर 2024. तर मित्रांनो, बाजार समिती धुळे आवक 49 क्विंटल, कमीत कमी 3605, सरसंद्राई 4025, जास्तीत जास्त दर 4130 रुपये क्विंटल. अमरावती आवक 5190 क्विंटल, कमीत कमी 3950, सरसंद्राई 4025, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. नागपूर आवक 765 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्राई 4160, जास्तीत जास्त दर 4180 रुपये क्विंटल. ताटकळस आवक 228 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राई 4000, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती चिखली आवक 1650 क्विंटल, कमीत कमी 3825, सरसंद्र 4225, जास्तीत जास्त 4626 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट आवक 2533 क्विंटल, कमीत कमी 2780, सरसंद्र 3500, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती वाशिम आवक 3000 क्विंटल, कमीत कमी 3740, सरसंद्र 4160, जास्तीत जास्त 5400 रुपये क्विंटल. टॉप क्वालिटीचं एखादं वक्कल. बाजार समिती वाशिम अनसिंग आवक 300 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4850 रुपये क्विंटल. नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.